चांद रातीच्या साथी संगे आला सरसर एक मावळा. चांद रातीच्या साथी संगे आला सरसर एक मावळा. सुळासारखी दरड चढून आला कोण हा मर्द सावळा. पराक्रमी तो वीर पाहुनी यवनी सैन्य होती गोळा. पराक्रमी तो वीर पाहुनी यवनी सैन्य होती गोळा. वधुनी मजला सोडा एकदा, करतो तुम्हा चोळा मोळा. कौन है तू आया कैसे, गरजत आला किल्लेदार. कौन है तू आया कैसे, गरजत आला किल्लेदार. नजर रोखुनी वीर म्हणाला, मी शिवबाचा शिलेदार. शिवबा कौन है शिवबा? मावळा हसला पटकन बसला. मावळा हसला पटकन बसला. मूर्ख गडी तू प्रश्न हा कसला? हर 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 भोलेनाथ तो, धर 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 स्नेह हात तो. अरे हर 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 भोलेनाथ तो, धर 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 स्नेह हात तो. घण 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 शंख नादतो, सन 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 अंतर नादतो. टप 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 अश्रू टापतो, टप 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 अश्रू टापतो. थर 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 वैरी कापतो. रण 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 रुद्र खरातो, मन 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 मनी स्मरातो. बड़े बड़े इन शब्दों से क्या मैं डर जाऊंगा, तुम्हारे जो ऐसे झूठ से क्या मैं हार जाऊंगा. देखे तो ना है, जाने तो ना है, शिवबा माने इंसान या खुदा तो ना है. शिवबा कोई खुदा नहीं पर खुदा से भी जुदा नहीं. शिवबा कोई खुदा नहीं पर खुदा से भी जुदा नहीं. जा जनता में जाके देख, फिर ना कहेगा खुदा नहीं. शिवबा आम्हा वरदान, शिवबा आम्हा पंचप्राण. अहो शिवबा आम्हा वरदान, शिवबा आम्हा पंचप्राण. शिवबा आम्हा संत सखा, शिवबा आम्हा धनुबाण. शिवबा आम्हा कोड शिदोरी, शिवबा आम्हा कोड शिदोरी, शिवबा आम्हा दिशाचारी. जरी भेटशी एकदा कधी तू, शिवबा तुझी ही खरी पंढरी. कळेल तुझला शिवबा तेव्हा, भगवा घेऊन फिरशी जेव्हा. कळेल तुझला शिवबा तेव्हा, भगवा घेऊन फिरशी जेव्हा. नत होशील शिवबा चरणी, म्यान करुनी समशील तेव्हा. आज तुझा हा खोटा ताठा, आज तुझा हा खोटा ताठा, उघड डोळी मिळती वाटा. स्वराज्य स्थापण्या धारा तीर्थी, म्हणवशील रे मर्द मराठा, म्हणवशील रे मर्द मराठा. छत्रपती शिवराय की जय.